नमस्कार, मी pranjali. Pranjal psychologyमध्ये आपले खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज बरेचदा आपण माझ्या माध्यमातून मी आईंशी संवाद साधते की मुलींसोबत कसा संवाद साधायचा, पण आज हा व्हिडिओ मी आपल्या टीन एज मुलींसाठी घेऊन आलेला आहे की तुमच्या आईंची ना नेहमी कंप्लेंट असते की माझी मुलगी ऐकत नाही, तिला काही म्हटलं तर मदत पण करत नाही. सो आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल. तर मुलींनो, आत्ता तुम्ही मोठ्या झाला आहात आणि तुम्हाला माहिती आहे बऱ्याच तुमच्या आईंची कंप्लेंट असते, बऱ्याच तुमच्यासारख्या मुलींच्या आईंची कंप्लेंट असते की माझी मुलगी ना ऐकत नाही आहे, ऐकत नाही आहे, तिला सांगितलेलं, मी सांगितलेलं तिला पटतच नाही, मी काही सांगितलं तिला उलट वाटतं. सो हे का वाटतं असं तुम्हाला? आईवडील हे आपले शत्रू आहेत का? हे तुमचे शत्रू आहेत का? नाही ना. आता तुम्ही मोठ्या झालात, ज्यावेळेस तुम्ही 8 स्टँडर्डमध्ये गेल्या, 8 स्टँडर्ड टू 11 12 स्टँडर्डच्या मुलींसाठी हा व्हिडिओ आहे असं तुम्ही समजू शकता. तर जर तुम्ही 8 टू 11 स्टँडर्डपर्यंत असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. आणि हो, मी आईंनासुद्धा सांगते की तुमच्या मुली जर 8 टू 11 ऑर 12 स्टँडर्डला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी सुद्धा, कारण तुमच्या मुली जशा तुम्हाला काही व्हिडिओज दाखवतात ना, आई बघ गं हा व्हिडिओ यात काय सांगितलं आहे, तसंच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मुलींनासुद्धा दाखवू शकता की बघ तुला कसं राहायचं आहे. तर एक छान मुलगी बनण्यासाठी काय करायला हवं? तर आईवडिलांच्या खूप काही अपेक्षा नसतात. तुम्ही रिस्पॉन्सिबल बना, कारण आता तुम्ही मोठे झाला आहात. थोडी रिस्पॉन्सिबिलिटी घ्या. रिस्पॉन्सिबिलिटी घ्या म्हणजे मी काही तुम्हाला अर्निंग करा वगैरे वगैरे, घर चालवा, घर खर्च करा असं मुळीच म्हणत नाही. तर रिस्पॉन्सिबल बना म्हणजे आपल्या घरात काय चालू आहे काय नाही, आपल्या आईवडिलांना मदत करा, आपल्या आईला थोडी मदत करा, कामामध्ये मदत करा, साफसफाईमध्ये मदत करा. रोज जरी तुमचं कॉलेज आहे, एज्युकेशन आहे, स्टडी आहे, या सगळ्या गोष्टी आहे, विविध क्लासेस आहे, तरीही त्यातून थोडा वेळ काढून आपल्या आईला थोडीशी मदत करा. आठवड्यातून तुम्हाला संडे मिळतो किंवा सुट्टीचा जो काही आणखी दिवस मिळत असेल तर तेव्हा साफसफाईमध्ये आईला मदत करा, छोट्या भावंडांना सांभाळण्यासाठी मदत करा. त्यानंतर तुम्हाला जर मदत करायला जमत नसेल तर ॲटलिस्ट पसारा तरी करू नका, किंबहुना तुम्ही तुमची कामं स्वतः करा.
जसं की आपण कॉलेजमधून आलो आहे, स्कूलमध्ये आलो, तर आपली स्कूल बॅग ठेवण्याची जी जागा आहे तिथे आपली स्कूल बॅग ठेवा, आपले शू शू रॅकमध्ये ठेवा. त्यानंतर जी की आपले कपडे आहे ती कपडे व्यवस्थित आपल्या कपाटात घडी करून ठेवा. स्वतः पाणी घ्या, ताट स्वतःचं स्वतः वाढून घ्यायचं, स्वतःचं ताट स्वतः उचलून ठेवायचं, खरकटं जे असेल ते स्वतः आवरायचं. कधी कधी सगळ्यांची ताटंसुद्धा कलेक्ट करा जेवण झाल्यावर आणि ठेवा. किंवा कधी आईला म्हणा की आई, आज मी सगळ्यांची ताटं वाढते. हे बघा, ही गोष्ट मला सांगायची नाही किंवा ही गोष्ट जी काय बोलतात ना, आम्हाला खूप स्टडी असतो, आम्हाला क्लासेस असतो, काम करायला कुठे वेळ मिळतो. आणि इथे आईंचं पण चुकतं की आई प्रत्येक गोष्ट हाती देते, प्रत्येक गोष्ट हाती देते. तसं करू नका. तर काही कामाचे तरी मुलींना सवय, रिस्पॉन्सिबिलिटी घेणं गरजेचं आहे. यातून हळूहळू सवय होईल. तुम्ही किती वेळ अभ्यास आहे, काम आहे असं म्हणून कितीतरी वेळ मोबाईलवर असता, आपल्या फ्रेंड्ससोबत इकडच्या तिकडच्या गप्पा करत असता, गाणी ऐकत असता, विविध रील्स बघण्यात तुमचा 5 मिनटाचा रील, 5 मिनटं रील बघतो म्हणून तुमचा अर्धा अर्धा तास तो रील बघण्यात जातो. तसं न करता थोडं रिस्पॉन्सिबल बना आणि आपल्या आईवडिलांना मदत करा, स्पेशली आपल्या आईला थोडीशी कामात मदत करा. रिस्पेक्ट ठेवा, आपल्या आईवडिलांचा रिस्पेक्ट ठेवा. त्यांना उलट बोलू नका उलटून असं की बरेचदा काय होतं, हां आई मी आज ना माझ्या फ्रेंडचा बर्थडे आहे किंवा आज ना आई आमच्या तिथे पार्टी आहे फ्रेंड्सची, मी जाते आहे. आणि त्यावेळेस बाबा म्हणतात, अगं जा बेटा, पण ना जरा घरी लवकर ये, खूप रात्र करू नको. तेव्हा बाबा असं थोडी असतं, 8 वाजता तर पार्टी सुरू होतं आणि तुम्ही म्हणता 8च्या आधी घरी ये, असं कसं होणार आहे, जाऊ द्या मग मला जायचंच नाही, तुमचं नेहमीचंच असतं असं वगैरे. चिडचिड करू नका. जे काही आईबाबा बोलत आहेत ते तुमच्या काळजीपोटी बोलत आहेत. तेव्हा त्यांना म्हणा की हो बाबा मी नक्की येईल आणि प्रयत्न करा की वेळेच्या आत या. हे मी तुम्हाला वेगळं सांगायला गरजेचं नाही आहे की बाहेर काय होतं आहे काय नाही. प्रत्येक आईवडिलांना आपली मुलगी ही एक परीसारखी असते, राजकन्या असते, तिची त्यांना खूप काळजी असते आणि त्या काळजीपोटी तुम्हाला ते बोलत असतात. तेव्हा त्यांचा अपमान करू नका, त्यांचा रिस्पेक्ट ठेवा आणि त्यांच्या भावना समजून घ्या. Then थोडीशी मदत करा. बरेचदा काय होतं की आई आणि ती जर जॉब करत नसेल, घरी राहत असेल, म्हणजे हाऊसवाईफ असेल, तर तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तर सगळ्यांचा इतका वेगळा असतो. काय करतेस तू, घरीच असते, तुझं कामच आहे हे सगळं करणं. परंतु जेव्हा जॉब करणारी महिला तरी एकदा सगळी कामं कामवाल्या मावशीला देऊन किंवा तात्पुरतं आवरून ऑफिसला निघून जाते. पण घरच्या बाईला जेव्हा ती एक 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 बघत जाते, तिला एक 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 कामं दिसत जाते, कारण सगळ्यांनी पसारा करून ठेवला आहे. तो आवरता आवरता तुम्ही 5 तासात स्कूलमधून येता, पण तिच्या आवरता आवरता 5 तास कसे निघून जातात हे तिचं तिलाही कळत नाही, तिलाही उसनसुद्धा भेटत नाही थोडी बसण्याची. आणि तुमचा विश्वास नसेल तर करून बघा. तेव्हा आपल्या आईला मदत करा. सपोज गेस्ट आलेले आहे, आईला स्वयंपाक पण करायचा आहे, मार्केटमधून भाजी पण आणायचं आहे, then other पण काही कामं आहे, कपडे मशीनला लावायचे आहे. सो तुम्ही ते कानात हेडफोन घालून मोबाईल हातात घेऊन बसण्याच्या ऐवजी थोडे आई आली आहे, खूप पिशव्या घेऊन आलेली आहे, बॅग्स घेऊन आली आहे, तिला मदत करा. त्या बॅग जे काही तुमच्याने शक्य होत असेल, भाज्यांचं आहे, भाज्या फ्रीजमध्ये ठेवा, थोड्या व्यवस्थित ज्या भाज्या आहेत त्या धुवून देण्यासाठी तिला मदत करा. तिला पाणी विचारा, जमत असेल तर चहा विचारा, तिला खूप छान वाटेल. तर थोडी मदत करा, कारण आपण मदत करणार नाही आईबाबांना तर कोण करणार? ती आपली मोलकरीण आहे का, नोकराणी आहे का? नाही ना. मग आपल्या आईला मदत करा. किंवा तिला बरं नसेल तर बोला, आई तू ना खूप काम करतेस ना, तू दमली असेल त्यामुळे तू आजारी पडली, तू ना कंप्लीट 1 ते 2 दिवस रेस्ट घे, खाण्याचं टेन्शन घेऊ नको. आणि जी काही खिचडी असेल, म्हणजे मला असं वाटतं 11th स्टँडर्डच्या मुलींना खिचडी आणि 8-9 स्टँडर्डच्या मुलींना मॅगी तरी बनवता यायलाच हवी. सो म्हणा की तू काही टेन्शन घेऊ नको आई जेवणाचं, मला खिचडी येते, मी खिचडी बनवते, मॅगी बनवते, तिला नेऊन द्या. ती हो म्हणेल नाही म्हणेल, तो ती तुमच्यावर काही पूर्ण स्वयंपाक टाकणार नाही आहे, किंवा ती म्हणेल की नको, पण तिला थोडंसं तरी एक दिवसाचं तरी तिला मदत करा, तिला रेस्ट घेऊ द्या, तिला खूप छान वाटेल. आणि ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तुम्ही काही उपकार करत नाही आहात तुमच्या आईवर, ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. कारण तुम्ही आजारी असताना ती रात्र रात्र जागते, तुम्हाला काय हवं आहे, हे खातेस का, ते खातेस का, तुला चव नाही आहे का असं विचारते. तेव्हा तिची काळजी तुम्ही एक दिवससुद्धा घेऊ शकत नाही का? तेव्हा हे करा. त्यानंतर तुम्ही तुमच्या स्कूल कॉलेजच्या पिकनिकला जात असाल किंवा बाहेर कुठल्या आणखी ग्रुप्स असेल तुमचे क्लासेसचे वगैरे, तिथल्या पिकनिकला जात असेल किंवा असं, तर आपल्या ज्या फ्रेंड सर्कल आहे, आपल्या ज्या मैत्रिणी आहे, मित्र आहे, त्यांच्याशी पर्सनली, आपल्या घरच्यांशी सगळ्यांशी जरी नाही तरी काही मैत्रिणींशी ज्या तुमच्या क्लोज आहे त्यांच्याशी, त्यांच्यासोबत तुम्ही बाहेर जाणार आहात, त्यांची घरच्यांसोबत ओळख करून द्या, त्यांचे फोन नंबर्स द्या. आणि तुम्ही पिकनिकला गेल्यावर अधूनमधून आईबाबांना मॅसेज किंवा कॉल करत राहा, म्हणजे त्यांना हे कळतं की आपली मुलगी सेफ आहे.
कारण तुमचा मेसेज कॉल नाही आला की त्यांना बेचैन होतं, आपली मुलगी कशी असेल, काय असेल, वेगवेगळ्या न्यूज त्या ऐकत असतात. सो तुम्ही छोटासा मेसेज केला, एखादा मध्ये मध्ये कॉल केला तर त्यांना कळतं की आपली मुलगी सेफ आहे, is good in condition. Then आपल्या आईबाबांचे जे बर्थडे असतात, मॅरेज ॲनिव्हर्सरी असतात, ते लक्षात ठेवा आणि तसंच छोटंसं सेलिब्रेशन करा. त्यांना काहीतरी गिफ्ट द्या, त्यांना विश करा. गिफ्ट म्हणजे काही विकत आणून खूप एक्सपेन्सिव्ह गिफ्ट द्यायचं नसतं. स्वतःच काहीतरी बनवा, एखादं ग्रीटिंग बनवा, एखादा फ्लावर चा बुके बनवा आणि त्याचं त्यांना गिफ्ट द्या. किंवा तुम्हाला एखादी गोष्ट चांगली बनवता येत असेल ती बनवून त्यांना द्या, त्यांना खूप आनंद होईल. आणि त्यांना असं म्हणा की तुम्ही जा, छान एन्जॉय करा, थोडे बाहेर फिरून या, मंदिरात जाऊन या किंवा ज्या जिथे कुठं त्यांना आवडत असेल तिथे तुम्ही थोडं जाऊन या, फिरून या. आम्ही राहतो घरी सगळे आणि बच्चे कंपनी पण मी सांभाळते. बच्चे कंपनी म्हणजे तुमचे छोटे बहीण भाऊ असेल त्यांनासुद्धा मी व्यवस्थित सांभाळते. ते नक्की जाणार नाही, पण तुम्ही हे बोललं आहे, तुमची हे मध्ये ही मॅच्युरिटी आलेली आहे, हे बघून त्यांना खूप आनंद होईल. आणि असं जर तुम्ही राहिलात ना तर आईवडिलांना यापेक्षा काही नको असतं. त्यांना वाटतं की आपली मुलगी खूप समजूतदार आहे आणि त्याचा जो आनंद असतो की आपली मुलगी समजूतदार आहे, हा खूप कुठल्याही गोष्टीपेक्षा मोठा असतो. सुट्टीचा दिवस असेल तर दिवसभर त्या टीव्हीसमोर, मोबाईलसमोर, लॅपटॉपसमोर न बनता सगळेजण ऑल फॅमिली सोबत जेवायला बसा. ज्या काही आपल्या जुन्या मेमरीज असतात छान छान, त्या रिमाइंड करा. यामुळे काय होतं ना की आपलं जे नातं असतं, आपलं कौटुंबिक जे नातं असतं ते घट्ट होतं, त्याची जी वीण असते ती आणखी घट्ट होते आणि आईवडिलांना पण खूप छान वाटतं. त्याच नंतर सगळ्यात लास्ट पण खूप इम्पॉर्टंट म्हणजे आईवडिलांशी कायम एकनिष्ठ राहा. बरेचदा मुली आईवडिलांशी खोटं बोलतात की सांगतात मी कॉलेजला जाते आहे आणि जातात दुसरीचकडे, कॉलेज बंक करतात, क्लासला जातात म्हणतात आणि जात नाही. बरेचदा काही मुली सांगतात की आम्हाला स्कूलचे किंवा कॉलेजचे याच्यासाठी पैसे मागितलेले आहे, ते पैसे मागतात आणि मूव्हीला जातात किंवा फ्रेंड सर्कलसोबत. आणि आता तर त्याहीपेक्षा बॉयफ्रेंड्स, गर्लफ्रेंड्स या गोष्टीसुद्धा वाढल्या आहेत, त्यांच्यावरती पैसे खर्च करतात. तुमच्या फ्रेंड्स तुम्हाला काही म्हणत असेल, अगं चल गं एक दिवस काय होतं, घरी सांग की कॉलेजला जाते म्हणून किंवा स्कूलला जाते, आपण जाऊया छान मज्जा करूया, तर कृपया असं करू नका.
तुमचे आईवडील तुम्हाला विश्वासाने कॉलेजला, स्कूलला, क्लासला पाठवतात, त्यांचा विश्वासघात करू नका. यावरून तुम्हाला मला एक रील सांगावीशी वाटते. एक मी छोटीशी रील बघितली होती, ॲक्च्युली बघत नाही पण नजरेतून गेली आणि मला छान वाटली की एक रिक्षा चालवणारे काका असतात आणि त्यांची ती कॉलेजची मुलगी असते. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी असते, आई त्यांना नसते. तर ती मुलगी बाबांना म्हणते की बाबा, मला ना काही बुक्स घ्यायचे आहेत आणि त्यासाठी मला पैसे हवे आहेत. तिचे बाबा बोलतात किती हवे, ती सांगते मला समथिंग काहीतरी 500-1000 रुपये असं काहीतरी सांगते ती. आणि तिच्या बाबांकडे I think ती 500 रुपये बोलते आणि तिच्या बाबांकडे फक्त 500चीच नोट असते. तिचे बाबा ते 500 रुपये तिला देतात आणि तिचे बाबा दिवसभर उपाशी राहतात, कारण त्यांच्याकडे खायलासुद्धा म्हणजे आपलं रिक्षा चालवताना एखादा वडापाव खायलासुद्धा त्यांच्याकडे पैसे नसतात. आणि ही मुलगी आपल्या मैत्रिणीसोबत मूव्ही बघायला जाते आणि त्यावेळेस तिचा भाऊ तिथे तिला बघतो. तो पण तिथे काहीतरी काम करत असतो. सो त्याला आश्चर्य वाटतं की अरे, बाबांकडून तर दीदीने स्कूलचे बुक्स घ्यायचे आहेत म्हणून पैसे मागितले होते आणि ही तर मूव्ही बघायला दिसतीये. तो त्याच्या बाबांना सांगतो, त्याच्या बाबाला माहीत होतं आणि तो विचारतो त्याच्या बहिणीला की तू का असं केलंस? तेव्हा ती बोलते की सॉरी, पण बाबांना बोलू नकोस. तिचे बाबा घरी येतात, घरी खायला काहीही नसतं, कारण जे काही राशन ते पैसे त्या पैशामध्ये आणणार असतात ते पैसे तिने बुक्ससाठी त्याच्या वडिलांनी त्याला दिले असतात. त्याच्या वेळी ते म्हणतात, त्या मुलीला रिअलाईज होतं ते जेव्हा तिचा भाऊ तिला समजावून सांगतो तेव्हा. आणि त्यावेळी ती मुलगी तिच्या वडिलांची माफी मागते आणि तिचे वडील एवढंच म्हणते, एकदा चुकलीस बेटा, यापुढे अशी चूक करू नकोस. आज मला ही स्टोरी सांगताना सुद्धा माझ्या डोळ्यात अश्रू येत आहेत, because it's a heart touching reel. तो इतका छान पद्धतीने बनवला होता. तेव्हा मुलींनो, आपल्या आईबाबांसोबत एकनिष्ठ राहा, त्यांच्या डोळ्यात पाणी येईल असं काही करू नका. तुर्तास इथेच थांबते. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या काही कमेंट्स असेल तर त्या नक्की कळवा. धन्यवाद.